मित्रांनो, मुंबईमध्ये एक खेळ झाला आहे. शेवटच्या दिवशी उद्धव ठाकरेंना झटक्यावरच झटके मिळत गेले. निवडणूक दोन दिवस आधी जे काही प्रकरणं मुंबईत घडले, जे काही झालं, जे काही समोर आलं, जे काही नवीन आव्हानं समोर आले, हे आव्हानं म्हणजेच उद्धव ठाकरेंना सांगत होते, तू दोन हजार एकोणीसला सगळ्यात मोठी चूक केलास आणि तुला याची फळं ह्या बी एम सीला भोगावीच लागतील. यापूर्वी ते फळं विधानसभेला भोगले, ते हे ठणकावून सांगत असावे. आणि या सगळ्या प्रकरणामुळं उद्धव ठाकरे थोडंसं काल मला अपसेट वाटले आणि ते दाखवत नाहीत त्या गोष्टी, पण ते आतून खूप हादरून गेलेले आहेत, आतून खूप घाबरलेले आहेत. आता उद्या काय होईल त्या उद्या कळेल आपल्या निकालामध्ये, पण आज आपण कालच्या विषयावरती थोडीशी चर्चा करूया. नेमकं झालं काय, कुठल्या कारणामुळं उद्धव ठाकरे धांदरलेत, थरथरलेत, आपल्याला हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहायचं आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांना विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, आता ह्या लहान विधानसभा म्हणतात याला, म्हणजेच महानगरपालिकेची निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामध्येच एक मुंबई असा एक मोठं मेट्रो शहर आहे. त्यामध्ये जे जे काही अर्थसंकल्प असतो, हा अर्थसंकल्प पंच्याहत्तर हजार कोटीचा, म्हणजेच एखाद्या राज्याची जी काही अर्थव्यवस्था असते ती एवढी असते, एवढे हे मुंबईचं बजेट आहे. त्यामुळं मुंबई आमच्याकडे असावी असं सर्व पक्षांना वाटतं. काही जणांना राजकीय वारसा किंवा बिझनेस म्हणून त्याकडे पाहतात आणि काही एक मुंबईला जागतिक शहर हा दर्जा मिळावा यासाठी विकासासाठी काही प्रयत्न करतात. दोन मतप्रवाह आहेत, एक भावनिक आणि एक विकासपूर्व. आता उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसला शरद पवारांसोबत ते बाहेर आले, कारण शरद पवारांना भाजपपासून ठाकरेंना तोडायचं होतंच. कारण काय, पवारांना माहिती आहे आता आपलं राजकीय अस्तित्व संपलं आहे, आता आपलं राजकीय अस्त आपल्या पक्षाचा होतो आहे, याचा प्रत्यय त्यांना आला होता. म्हणून त्यांना माहिती आहे जर उद्धव ठाकरे हे बाहेर नाही आले तर सत्तेमध्ये आपला अजित पवार साहेब जाऊन बसणार नाहीत. अजित पवारांना किंवा राष्ट्रवादींना सत्तेमध्ये बसवण्यासाठी त्यांनी उद्धव ठाकरेंना बाहेर काढलंय, असं हा माझा एक वैयक्तिक कयास आहे, माझं एक वैयक्तिक विश्लेषण आहे. पण तसंच झालं मित्रांनो काहीतरी, म्हणजे शरद पवारांनी भाजपसोबतचा सेना काढली आणि स्वतःचा पुतण्या तिकडं पाठवला.
कारण आता अजित पवार फुटणार आहेत हे शरद पवारांना माहिती नाही का? माहिती असणारच आहे, कारण काकांच्या बोटाला धरूनच अजित पवार राजकारणामध्ये आलेत. मग आता या मी ह्या विषयी काय म्हणतो की ज्यांनी यांना इकडे बसवलंय आणून आणि ज्यांनी भगव्याचा हिरवा केलाय, हिंदू हृदय सम्राटाचा मुस्लिम हृदय सम्राट केलाय, ज्यांना भगव्या शाली ओढायला मजबूर केलंय, त्यांच्याविषयीच आपण यामध्ये बोलणार आहोत. आता झालं असं की शरद पवार हे कैवारी होते आणि कैवारी असताना त्यांचेच एक जितुद्दीन आव्हाड नावाचे नामक आमदार मुंब्र्यातील, त्यांची आज आज काय अवस्था केली आहे. त्यांचाच एक जुना मित्र युनुस शेख यांनी त्यांच्यावरती म्हणजे सोबत राहून सोबत राहून राजनीती करून त्या ठिकाणी एक खूप असा जुना घनिष्ठ मित्र या फक्त बी एम सीसाठी तो तुतारीची मुतारी करायला निघालाय. जितेंद्र आव्हाडला असं असं करून बोलतो, म्हणजे तुम्हाला ते ऐकवतो मी, तुम्ही ते ऐकून घ्या एक वेळेस, मग त्यावरती जास्त बोलावंसं वाटत नाही, तुम्ही ऐकून घ्या.
लांडिया बोलते ना, ये लांडिया ने तेरे को पैर पड़ने लगाया था कि नहीं? उसका साला वो जुगारी, हाँ बोलता है मैं टिकट नहीं दे सकता हूँ, मेरे पास निधि नहीं है, तो क्या ताली बजाने के लिए आया इधर? ये याजूज माजूज का भी जो नामकरण हुआ है, आप लोगों से मेरी गुजारिश है कि आज के बाद इसको कोई जितेंद्र आव्हाड नहीं बोलेगा. तो भरनी है बिल्डिंगों के, मेरा क्या नुकसान करेगा बे? हाँ।
तुम्हाला हा जो व्हिडिओ दाखवला दाखवायचे कारण फक्त आहे, ते कारण म्हणजे हे जे लोक आहेत ते कुणाचेच नाही. आणि आता जे आव्हाडांची अवस्था अशी आहे, अशीच अवस्था ठाकरेंची पण आहे. आपण त्यावरती काल एक व्हिडिओ केला होता परवा दिवशी, सॉरी, तर सांगितलं होतं की एक फतवा निघाला आहे, त्यांनी एक सांगितलंय की जर मुस्लिम मेयर होत नसेल तर ठाकरेंना मतं करू नका, ते फक्त आपला वापर करत आहे. तुम्ही तोही व्हिडिओ एक वेळेस पाहून घ्या.
महाराष्ट्र के मुसलमानों से आपके जिम्मेदार चैनल की मारिफत से कहना चाहता हूं कि यदि उद्धव ठाकरे जी किसी मुस्लिम को मेयर का उम्मीदवार घोषित नहीं करते थे करते चुनाव से पहले, तो मुसलमान उनको वोट ना करें. आखिर मुसलमान कब तक तुष्टिकरण की सियासत को अपनाता रहेगा? मुसलमानों को अब इफ्तार पार्टी नहीं, खजूर नहीं, हिस्सेदारी चाहिए.
दाखवले एक पुरोगामित्वाची मूरत, एक जुना पक्ष शरद पवारांचा, एक शरद पवार आणि आव्हाड त्यांची तुतारीची मुतारी करायला निघालेले आहे, इतर ठाकरेंना सुद्धा साफ करायला निघालेले आहे. आणि त्यापूर्वी वक्फ बिलावरनं त्यांच्या घरावरती मोर्चा पण आला होता, त्याविषयी आपण बोललेलो आहे. म्हणजे आतापर्यंत हिंदू देवदेवतांवरती टीका करून, टिप्पण्या करून यांच्या घरावरती कोणी मोर्चा अजून काढला नाही, कारण लोकांमध्ये तो आदर आहे बाळासाहेबांचा. अजून कधीही लोकांनी <clears throat> यांच्या मातोश्रीवरती चढाई केली नाही, कारण तो आदर आत्ताही लोक बाळगतात, पाहतात आणि लोक शांतप्रिय आहेत. पण हे उद्धव साहेबाला कळलं नाही, हे आत्ता उद्धव साहेबाला कळतंय. फक्त आपल्यासोबत काँग्रेस नाही तर आपल्यापर्यंत काय काय करायला लोक बसलेत. आणि हे जे लोक आहेत ना, हे खरंच कुणाचेच नाहीत, त्यांचे तर होणारच नाहीत. मग आता इथं सांगायचा विषय काय माहिती आहे का? सांगायचा विषय हाच आहे की ज्या लोकांनी यांना डोक्यावरती घेतले आतापर्यंत, ठाकरे घराण्याला अक्षरशः डोक्यावर घेऊन महाराष्ट्रानं नाचलेलं आहे. आणि बाळासाहेबावरून जे आता राजकारण चाललंय ते फक्त बाळासाहेबांमुळंच चाललंय. जे बाळासाहेबांचं कर्तृत्व होतं हिंदू धर्माविषयी, हिंदूसाठी, त्यांच्या जीवावरती हे राजकारण चाललंय उद्धव साहेबांचं. पण जो काही उद्धव साहेबांनी जी कमवलेली गर्दी होती ती गर्दी बी एम सीच्या निवडणुकीमध्येच विरघळून गेली किंवा विस्कटून गेली. यांच्या बाजूने छाती ठोकून कुठलीच मुस्लिम संघटना पुढे आली नाही की आपण ठाकरेंना सपोर्ट करू. एक आतला सर्वे काल पाहिला, तो आतला सर्वे असा होता की त्या सगळ्यामध्ये कुठलंही पत्रक न काढता, कुठलीही मोठी बयानबाजी न करता डायरेक्ट मस्जिदीमधून हा मॅसेज सर्वांपर्यंत पोहोचवला जातोय अशा बातम्या काल आल्या. त्या अशा उबाटामध्ये जे मुस्लिम उमेदवार आहेत त्यांनाच फक्त वोट करायचं, हिंदू उमेदवाराला कुणालाही वोट करायचं नाही, असं पूर्ण हे जे सर्क्युलर आहे ते फिरत आहे. तुम्ही उबाठाला मतदान करा, पण जर मुस्लिम उमेदवार असतील तरच मत करायचे, गैरमुस्लिमांना एकही वोट द्यायचं नाही. हे जर मी वाक्य जे ऐकलं, ह्या गोष्टी चर्चा ऐकल्या तर मला त्यावेळेस आठवलं ज्या म्हणजे आर एस एस निघण्याच्या अगोदरचं I think एकोणीसशे आठ ते एकोणीसशे अठरापर्यंतचा काळ. त्यावेळेस असंच होतं की मुस्लिम फक्त मतदान हे मुस्लिमला करणार आणि मुस्लिमचं एक मत, हिंदूंचं एक मतदान मुस्लिमचं डबल होणार. तो कायदा मला आता आठवतो, त्याची पुनरावृत्ती आता होते काय हे तर मला हा एक प्रश्न पडतो. पण सगळ्या ह्या बातम्या ऐकल्या तर आज शंभर टक्के उद्धव ठाकरेंना मनस्ताप होत असेल की आपण जी काही युती तोडली भाजपसोबतची, ही सगळ्यात मोठी चूक होती. आपल्या हयातीमधील सगळ्यात चूक हेच होते. काकांनी घात केला, काकांचा एक घात झाला आहे आता. तर आता मुस्लिम समाज काकासोबत सुद्धा नाही, त्यांना पण काकाचं राजकारण कळालंय आणि त्यांना राजकारण उद्धव साहेबांचंही कळालंय. शेवटी हे सगळे एकटेच पडले मित्रांनो. त्यामुळं आपल्या जमिनीशी, आपल्या पाळामुळाशी एकनिष्ठ राहायला पाहिजे. थोडं कमी मिळेल पण ते आपल्या हक्काचं असेल हे विसरून चालणार नाही.
म्हणून म्हटलं की बाबा आता उद्धव ठाकरे थरथरली असेल, धांदरली असेल, एक सगळ्या कालच्या पटावरून मला असं वाटतंय. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.